संक्रांतीनंतरचा दुसरा दिवस म्हणजे किंक्रांत, करीचा दिवस. का साजरी केला जातो, त्याच्या मागचा नेमकी कथा काय आहे, दैवकथा काय आहे? तर देवीने कारकासुराचा ह्या दिवशी वध केलेला असतो, म्हणून त्या दिवसाला करी दिन असं म्हटलं जातं. संक्रांतीनंतरचा दुसरा दिवस जो येतो तो करीचा दिवस येतो. महिलांनी सकाळी सूर्योदयाआधी घरं झाडण्याच्या आधी आपली वेणीफेणी करून घ्यावी आणि केस घरात होऊ द्यायचे नाही. एखाद्या मंदिरात जाऊन सौभाग्यवती स्त्रीने शक्यतो विठ्ठल मंदिरात जाऊन रुक्मिणी आईची ओटी भरायची आहे. रुक्मिणीची ओटी भरायची, पार्वतीची ओटी भरायची आणि आपल्या दीर्घ आयुष्याची त्या दिवशी आराधना करायची, अखंड सौभाग्याची आराधना करायची आणि त्या दिवशी करकर किरकिर होऊ द्यायची नाही. लांब पल्ल्याचा प्रवास करायचा नाही, कुठेही पाण्याच्या ओढ्याच्या ठिकाणी जायचं नाही. करेच्या दिवशी अगदी घरामध्ये शांत वातावरण ठेवायचे, कोणाशी भांडण तंटा करायचा नाही, कोणाशी वाद घालायचे नाहीत. तुमच्या दारात जर गाय आली तर त्या गाईला आपण अन्न खाऊ घाला, तिला हळदी कुंकू लावा, महादेवाच्या मंदिरात जाऊन महादेवाची भक्ती करा, महादेवाला सजवा. त्या दिवशी उमा पार्वतीची छान सेवा करा. त्या दिवशी देवाचा शृंगार करा आणि महादेवाचा असा शृंगार करा, कारण की पार्वतीसुद्धा एका याचं देवीचं रूप आहे. तिनेसुद्धा कारकासुराच्या वधाच्या वेळेस आपलं रूप धारण केलं होतं, म्हणून तिची आराधना करा आणि गोरगरिबांना फळाचे दान करा, फळं वाटप करा. तुमच्या यथाशक्ती तुम्हाला जे फळं तुम्हाला मिळतील त्या फळांचं तुम्ही त्या दिवशी दान करा, गरिबाला दान करा किंवा तुम्ही वाणात ओटीमध्ये हे दान देऊ शकता. त्या दिवशी मात्र हळदी कुंकू ठेवू नका आणि काचेच्या वस्तू मात्र अजिबात देऊ नका, कारण की काचा फुटतो आणि करेच्या दिवशी आपण सौभाग्य मागतो, संक्रांतीला सौभाग्य मागतो, म्हणून काचेच्या फुटणाऱ्या वस्तू कधीही दान देऊ नका. दानात काच अजिबात देऊ नका, जेणेकरून आपलं आयुष्य, आपलं सौभाग्य फुटकं होणार नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचं, गरम गरम अन्नदान करा. सगळ्यात महत्त्वाचं, 14 लोकांना तुम्ही 14 जणांना अन्नदान करा. खिचडी करा, पुरी करा, घारी करा, जे तुमच्या यथाशक्ती तुम्हाला काही अन्नदान करता येईल ते अन्नदान करा. कमीत कमी 14 लोकांना देवाचं नाव घ्यायला सांगा. अशा पद्धतीने करेचा दिवस आनंदाने सागरसंगीत असा साजरी करा. एक तरी पुरी एखादे कोणाच्या तरी मुखात घाला आणि पोळी असेल, पुरी असेल, शक्यतो असं गरमागरम अन्न जर तुम्ही दिलं आणि त्याच्यासोबत तिळगुळाची एखादी वडी अन्नदान करा. सगळ्यात महत्त्वाचं अन्नदान हे श्रेष्ठ दान आहे. आणि आईने आपल्या लेकरांवरून मीठ आणि मोहरी उतरवून टाका. 7 वेळा थोडी चुकटीभर मीठ घ्या, थोडं चुकटीभर मोहरी घ्या आणि ती 7 वेळा आपल्या लेकरांवरून उतरवून टाका आणि